नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी लागला. बंपर निकाल आहे, बंपर म्हणजे 14 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले होते महाराष्ट्रातून. महाराष्ट्र बोर्डाची परीक्षा आहे. 14 लाख विद्यार्थी परीक्षेला बसले होते, त्यातले 13 लाख विद्यार्थी पास झाले. म्हणजे 91% निकाल आहे हा, 91. तरी गेल्या वर्षीपेक्षा हा 1.5% कमी आहे. गेल्या वर्षी 93% विद्यार्थी पास झाले होते, आता 91%, 91, 91.5, म्हणजे 1.5% निकाल कमी आहे. पण जो काही आहे तो एकदम बंपर आहे. म्हणजे 1.5 लाख विद्यार्थी 75% किंवा त्यापेक्षा अधिक गुण घेऊन पास झालेले आहेत. 1.5 लाख विद्यार्थी 75% किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. म्हणजे काही विद्यार्थ्यांना 90% गुण आहेत, 92% गुण आहेत, 95% गुण आहेत. म्हणजे हे सर्व हे 1.5 लाख असे विद्यार्थी आहेत, गुणवंत विद्यार्थी, यांनी सपाटून अभ्यास केला नाही, भरपूर मार्क, भरपूर गुणांचं पीक आलेलं आहे. 1.5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. नक्की आकडा आता संध्याकाळपर्यंत कळेल आपल्याला. परंतु एक गुणांसाठी जी स्पर्धा आहे, जीवघेणी स्पर्धा, ती अधिकाधिक जीवघेणी होत चाललेली आहे. आणि त्यात ही 12वीची परीक्षा हिला तर अतिशय महत्त्व आहे. म्हणजे आयुष्यामध्ये एक वेगळं वळण देणारी ही परीक्षा आहे, हिचा निकाल आहे. म्हणजे इथून कुठं जायचं, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स वगैरे, ते तुम्हाला या वर्षी तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो कुठं जायचं. त्या मानाने यावेळेला सायन्स फॅकल्टीचा निकाल 97% आहे, कॉमर्स फॅकल्टीचा निकाल 92% आहे आणि आर्ट्सचा निकाल 80% आहे. निकालामध्ये यावेळेला कोकणने बाजी मारली आहे. कोकणची पोरं हुशार, पोरं नाही पोरी हुशार, कारण यावेळेला म्हणजे नेहमीप्रमाणे 94% मुली पास झाल्या आहेत. जो काही निकाल आहे त्या निकालामध्ये राज्यात सर्वाधिक मुली पास झाल्या आहेत, त्यांची टक्केवारी आहे 94% आणि मुलं त्याच्यापेक्षा कमी आहेत, 89%. म्हणजे 89% मुलं पास झाली आहेत आणि मुलीचं हे प्रमाण 94% आहे. म्हणजे मुली अधिक अभ्यास करतात, अधिक गंभीरपणे अभ्यास करतात असं दिसून आलेलं आहे. तर यावेळीसुद्धा मुलींनी आपला नंबर कायम ठेवलेला आहे.
नागपूर बोर्डाचा निकाल 90% आहे फक्त. कोकणाचा सर्वात जास्त आहे, 96%. मुंबईचा निकाल 92% आहे, तर पुण्याचा 91% आहे. तर ही गुणांची स्पर्धा आहे. हेही एक प्रकारचं IPLच आहे, 12वीचं IPL. मुलांनी आपापल्या ताकदीप्रमाणे, आपापल्या बुद्धीप्रमाणे स्कोअर केला आहे आणि आता त्यांना पुढचा निर्णय, निकाल घ्यायचा आहे, कुठं जायचं. मुलांनी हे नेहमीचे जे रस्ते आहेत त्यापेक्षा काही वेगळं करून दाखवावं अशी समाजाची नेहमीच अपेक्षा राहत आली आहे. परंतु बहुतेक फार हुशार विद्यार्थी मेडिकलला जातात, नंतर पुढचे इंजिनिअरिंग जातात. हे असंच प्रमाण राहत आलेलं आहे जनरली. ही पुढची एंट्रन्स परीक्षा जी आहे, वेगवेगळ्या विषयाच्या एंट्रन्स परीक्षा होतात, त्या देणं मुलांना सोयीच व्हावं म्हणून यावेळेला बोर्डाने परीक्षा खूप आधी घेतल्या, त्यामुळे निकालही लवकर लागला आहे. आता दुपारी 1 वाजता निकाल जाहीर झाला, तो ऑनलाईन निकाल आहे. सारेच निकाल पाहण्यासाठी वेबसाईट उघडून बसले आहेत, त्यामुळे वेबसाईट क्रॅश होऊ शकते. अशा वेळेला डिजी लॉकरवरून मार्कशीट डाउनलोड करून घ्या डिजी लॉकरवरून, असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. तर पहा, तुम्ही निकाल पहा, त्या हिशोबाने आपले पुढचं करिअर ठरवा मुलांनो. नमस्कार.